बदलापूरमध्ये दोन चिमुकलींवर शाळेतील सफाई कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. चिमुकलीने शूच्या जागी मुंग्या आल्यासारखं होत असल्याचं सांगितल्यानंतर पालकांनी खोलवर चौकशी केली आणि भयंकर प्रकार समोर आला. पालकांनी मुलीला डॉक्टराकडे नेलं असता संपूर्ण प्रकार उघडकीस आलाय. आपल्या लेकीसोबत धक्कादायक प्रकार घडल्याचं समोर आल्यानंतर पालकांनी पोलीस तक्रार करण्यासाठी पोलीस स्टेशन गाठलं. मात्र त्यांची लैंगिक अत्याचाराची तक्रार दाखल करून घेण्यास पोलिसांनी तब्बल 12 तास लावले. तसंच शाळा प्रशासनानेही या प्रकरणाकडे दुर्लक्ष केलं. आरोपी विरोधात पोलीस तसेच शाळेकडूनही कोणतीही दखल घेतली न गेल्यानं शहरात संतापाची लाट उसळली आहे. नागरिक आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी रस्त्यावर उतरल्यात. तीव्र आंदोलन केलं जात आहे. आता या प्रकरणी FIRमध्ये नेमकं काय नोंदवण्यात आलं याबाबत माहिती समोर आली आहे. कोण आहे अक्षय शिंदे, ज्या नराधमाने बदलापुरात चिमुकल्यांसोबत हे कृत्य केलं? दोन चिमुकल्यांवर एकाच आरोपीने लैंगिक अत्याचार केले. 13 ऑगस्ट रोजी ही घटना सकाळी 9 ते 12च्या दरम्यान घडली होती. चिमुकलीने तिच्या पालकांना दादाने तिचे कपडे काढल्याचं सांगितलं. तसेच तिच्या गुप्तांगाला स्पर्श केल्याचं चिमुकली म्हणाली. या प्रकरणानंतर चिमुकली अतिशय घाबरलेल्या अवस्थेत होती. दुसऱ्या चिमुकलीवरही अत्याचार केल्याचं समोर आलं. या मुली शाळेत जाण्यासाठी नकार देत होत्या. मी स्वतः या घटनेचा पाठपुरावा करणार, बाल हक्क संरक्षण आयोगाच्या अध्यक्ष सुशीबेन शहांची प्रतिक्रिया आहे. या प्रकरणी 16 ऑगस्ट रोजी पालक पोलीस तक्रार दाखल करण्यासाठी पोहोचले होते. मात्र तब्बल 12 तासांनी 12 ऑगस्टच्या रात्री 9 वाजता त्यांची तक्रार दाखल करून घेण्यात आली. पालकांनी FIRमध्ये शाळेतील शिपाई, सफाई कर्मचारी म्हणून काम करत असलेल्या आरोपीने मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचं FIRमध्ये म्हटलं आहे. 24 वर्षीय आरोपी अक्षय शिंदेला अटक करण्यात आली असून त्याला 26 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. या आरोपीसाठी कोणत्या वकिलाने वकीलपत्र घेऊ नये अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच आरोपीला फाशीच्या शिक्षेची मागणी संतप्त नागरिकांकडून होत आहे. तसेच सरकारी वकील उज्ज्वल निकम चिमुकलीला न्याय देण्यासाठी लढणार आहेत. 24 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. Bureau report, Dharashiv news, Dharashiv.